कोणतंही सरकार कशासाठी असतं असं कोणी विचारलं तर जनतेच्या कल्याणासाठी, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी असं उत्तर मिळू शकतील. सध्याचं चित्र काहीसं विसंगत दिसतंय. सरकारचा प्रत्येक कार्यक्रम हा भव्य दिव्य आणि शाही व्हायला पाहिजे याकडे जातीनं लक्ष दिलं जातंय. जनतेकडून कर रूपात मिळालेल्या कोट्यावधी रुपयांचा चुरडा त्यासाठी केला जातोय. विधिमंडळ अंदाज समिती सदस्यांच्या भोजनासाठी शासनानं लाखो रुपयांची उधळपट्टी केली. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी त्यावरती ट्विटरवरती पोस्ट करून हा प्रकार समोर आणलाय. देशभरामधील विधिमंडळ अंदाज समितीच्या सदस्यांसाठी मुंबईमधील विधान भवनात शाही मेजवानी देण्यात आली आहे. त्यासाठी अगदी चांदीची थाळी वापरण्यात आली असं कुंभार यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. या चांदीच्या थाळीचं भाडं प्रत्येकी पाचशे पन्नास रुपये होतं. जेवणाचा खर्च प्रतिसदस्य चार हजार रुपये. ही मेजवानी सहाशे अतिथींसाठी आयोजित करण्यात आली होती. तर मेजवानीसाठी सत्तावीस लाखांपेक्षा अधिक रुपयांची उधळपट्टी करण्यात आली. विधानभवनात दोन दिवसीय राष्ट्रीय परिषद ही आयोजित करण्यात आली होती. मंगळवारी त्याचा समारोप झाला. समारोपाच्या दिवशी हा शाही बेत आयोजित करण्यात आला होता. समितीच्या अध्यक्ष सदस्यांच्या निवासाची सोय ताज हॉटेलमध्ये तर अधिकाऱ्यांची सोय हॉटेल ट्रायडंटमध्ये करण्यात आली होती. विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये भोजनासाठी वातानुकूलित मंडपाची उभारणी करण्यात आली होती. ही नुसती उधळपट्टी नव्हे तर जनतेच्या पैशांची थट्टा आहे असा प्रहार विजय कुंभार यांनी या पोस्टमध्ये केला आहे. मूळ विषय असा की सरकार काटकसर करू शकत नाही का? प्रत्येक कार्यक्रम भव्य दिव्य आणि शाहीच व्हावा असा सरकारचा अट्टहास का असतो? ते देखील राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट असताना. शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींचा मासिक हप्ता वाढवून देण्याचा विषय आला की ajitpawar म्हणतात पैशाचं सोंग आणता येत नाही. विविध लोकप्रिय योजनांचा सत्ता येताच ब्रेक लागला. राज्याच्या विविध भागामध्ये शेतकरी आत्महत्या करत असताना सरकारला ही उधळपट्टी शोभते का असे प्रश्न उपस्थित होत आहेत.